ओ प्रिया प्रिया, क्यों बुलाती
मैं नहीं तेरी प्रिया. हा ना, चपलाने हा ना, हा ना अजून. सरपंचाला तुम्ही लय आवडता. खा मिरची. असं निघत आहे का धूर कानातून निघतोय?
गद्दारी करून तूच मानती गद्दार मला, पाखरा आजाद केलं तुला पाख.
उकळा बाबा एकदाचा चहा. आज ग उकळा ना, त्याला उकळी आहे ना. बायकोची एक टाइम उकळी फुटती आणि या चहाची एक उकळी फुटती. दोन्हीच्या दोन्हीच्या मध्ये पार कोंडी झाली.
ओ, झाला का चहा? चहा झाला?
तेच चाललंय ना मॅडम, हे काय चहा चाललंय ना.
मॅडम आहे का तुमची? होय हो.
मग आता काय, आता मला चहा बनायला लावलं म्हणल्यावर.
काम करू करून पार फुसकाट पडलंय. हा, कोण काम करतय म्हणजे?
कोण काम करतय? हो,
तुम्ही आता चहा भयो सांडला होता ग, हटकून सांडिता काय मावर? तुम्हाला वाटत बायकोचा पाय भाजावा, तिचा पार साल्ट निघावा पायाच.
माझ्या डोक्यात तेच होतं पण नाही झालं ते.
काय काय म्हणलं?
नाही नाही, मी कशाला तो पाय पोळू.
काय कुशाल कामाला लावलंय तुम्ही इथं? हा, काय बाई घरदार सोडून बसलोय ग इकडं.
चहा झाल्यावर काय करायचं आता?
हा, लोकांचे घर सांभाळितोय, बांधकाम सांभाळितोय, इथंच काम करायचं, इथंच राहायचं.
जाळ वाया चालला आता, काय भाकरी थापायच्या का काय करायचं?
जाळ करा तिकडं त्या जाळाचा. भाकरी थापायच्या का? हा, ते गरम तर करा.
केलाय केलाय.
असंच पडलंय वर. दारू पिऊ पिऊ, दारू पिऊ पिऊ सगळा संसार उद्ध्वस्त केला या माणसानी.
एवढा चहा पिणार आहे का तू?
उकळत आहे का?
उकळन ना.
लय अवघड आहे बा रोग आला.
नवा गॅसच घेऊ आपण आता बरं का.
अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मागच्या वेळेस तुम्ही जोडवे सगळं मोडून खाल्लेत. बघा ना कसा पाय दिसतोय भुंडा.
आता मॉडेल काहीच ठेवलं नाही तो आहे ना.
बरं झालं सोन्याचे नसते जोडवे.
तो आईकडे बघ ना, काय असलं मॉडेल तर
का
असलं काय तर.
माझ्याला मी फोन लावलाय, माझ्या आई म्हणत होती एक दोन दिवसात येणार आहे म्हणून. तिला सांगितलंय इकडं आमचे काय चाललंय ते तारा.
आपण तिथं लोकांच्या दारात राहतोय, काम करतो, तर आता तिला कशाला इकडं बोली ती.
जिरली का तुमची?
अजून नाही, थोडी बाकीचे.
नाही ना? चला ते मालक तिकडं घरवाले ना वाट बघत असते, ते चहा घ्या बाहेर. चला मालकाला पाजावंच लागन आता, त्यांच्या इकडं काम करतोय म्हणल्यावर.
मालकाला द्यायचं होय चहा? मीच घेऊ का बा?
चला अवघड आहे, एवढं असतं का कुठं? ते मालक वाट बघत असते म्हणते काय बाई अजून चहा नाही काय नाही. हा,
जसा तो चहा केलाय असं म्हणती.
तिथं म्हणायचं मॅच केलाय, समजलं काय?
हो करतो.
तेच म्हणलं तुमच्यामुळं आहे ना दिवस.
मग मोठ्या पाण्या दाखायचा, मोठ्या पाना बर का माझा.
कोणाचा? लय मोठ्यापणाला लय साजूक तुपाचे तुम्ही मोठ्यापणा दाखवायला.
बड्या बड्या बाता.
आणि काय
काय नाही, ते का आपल्याला लागणार थोड्या वेळाने जायचं तिकडे काहीतरी खांदायला.
जायचं ना खड्डा पुरा, एखादा खड्डा करा आणि त्याला मला पुरून टाका त्याच्यात, एकदाच माती टाका आणि एखादं झाड लावा त्याच्यावर.
तुला पुरलं मग मला बायको.
तेच तर म्हणते मी.
हा मेवणी बाई माझ्या तर नाही गेलतो.
काय जिरले नाही का अजून?
नाही नाही, येणार आहे ना ते, तू म्हणले ना. जिरली.
मागचं विसरले नाही मी, तुमची ती शर्टली मैत्रीण विसरले नाही अजून. रंग तर लय आहे, रंगीला माणूस. कुठे ते मालक? हा हे चहा द्या त्यांना. सरपंच साहेब ते चहा बनवलाय बर का, मी बनवलाय.
हो.
हा
असं का?
हा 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 हा.
अरे वा, झाला म्हणायचा.
भरून आणतो हा.
आणि ते भाजीपाला तुम्हाला घरी भरून द्यायचा आहे ना, तेवढा मी पिशवीत भरलाय बर का.
हा भाजीपाला. हा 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 बर बर,
धरा, हे बघा वांगे काढून ठेवलेत चांगले. हा हिरवेगार वांगे येत ह्याच्यात, येत टमाटे येत.
चालेल
हे बघा, हे बघा चांगलं हे बनवा बर का, हे लय चांगलं असते.
चालेल चालेल. आणि ते घरून आहे ना आमच्या, ते तुम्हाला दिवाळीचं ते लाडून करंजाने दिलंय जरा.
हा
हा
लई चांगलं झालं बर का, लई चांगलं झालं.
आणि दिवाळीला कपड्याला पैसे दिले होते ना तुम्हाला मी, घेतले होते ना?
हा साडी घेतली होती. हा साडी घेतली.
पण ते मला दाखल फोटो बिटो काहीतरी टाकायचा ना साडीचा काहीतरी.
काय सांगायचंय तुम्हाला आता, हाय ते बरे सांगते खरं.
हा आणले का घरी खर्च केले ते?
मानोरा त्याची एक तर दारू सुटाना.
हा
हा आम्ही आता तुमचं घर सांभाळू राहिलो एवढ्या दिवसापासून.
बरोबर
काय आमची परिस्थिती आता आमच्या जीवाला माहित आहे.
बरोबर. आणि ते नवऱ्याला काही कपडे बिपडे आणले नाही? दोघाला दिले होते ना मी 1,500-1,500 रुपये कपड्याला आणि त्याला.
काय कपडे आणणार आहे, निस्ता उधळीतोय हा माणूस.
मग खरं?
माझ्याकडचे पैसे पण हिसकून घेऊन गेला.
अरे बापरे, संध्याकाळी जातो काय कुठं?
मग
खरं अवघड आहे.
मग लय अवघड. अहो चहा आणता का?
पाहिलं का आता किती वेळ मी चहा.
लय अवघड आहे. अहो चहा आणा लवकर.
अरे पण असं आहे माहिती आहे का, मी या मताचा आहे, तुझा पगार आणि त्याचा पगार बरं का.
हा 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 हा
तर काय करायचं माहिती आहे का, तू जरा नवऱ्याला वट्टीवर आणायचं, संध्याकाळी कुठं जाऊन द्यायचं नाही.
हा.
आणि आणखी एक आयडिया आहे, संध्याकाळी दिवस मावळायच्या आत त्याला जेवायला घालायचं, मग एकदा पोटात पडलं काय प्यायची वासना नाही होत.
असं म्हणता का?
हा ही आयडिया देतो बरं का. दिवस मावळायच्या आत जेवायला, माझं काम बाजूला राहिलं तरी चालेल, पण दिवस मावळायच्या आत पहिले पोटात टाकायला लावायचं.
हा बर बर.
एकदा पोटात भरं असली कशाला प्यायला जातो. आणि पेताडांचं होतं काय माहिती का, तुम्ही त्यांच्या समोर काही मांडा पण ते पहिले प्यायचं बघते, खायचं बघत नाही.
हा ते बरोबर आहे. बरोबर म्हणले.
हा उपाशी झोपतील, पर झोपेपर्यंत पित राहतील, पण खायचं नाव नाही घेत.
हा हा
आणि पोटात असलं की त्यांना प्यायला वाचताच होत नाही, पिऊ शकत नाही.
बरोबर म्हणले, असंच काहीतरी कर.
तर ती एक आयडिया कर. दुसरा एक विषय सांगतो.
हा
अरे तुम्ही किती कष्ट करतात, अख्खे कांदे तुम्ही दोघा नवरा बायको उपटले, थोडेच राहिलेत ना. हा आणि
हा थोडेच राहिले.
सरपंच धरा चहा.
घ्या घ्या चहा घ्या.
बरं का, तर मला काय सांगायचंय,
प्या ना तुम्ही प्या.
नाही मी पेलो धर.
हा आणि थोडं लांब बस तू, नाही थोडं लांबच जा, तिकडं जा तिकडं जा, कान मंत्र घेतो.
हा.
की त्याला 600 रुपये रोज आहे आणि तुला 400 रुपये रोज.
हा. हा.
तर एवढा रोज का देतो मी माहिती आहे का? तुम्ही दिवसाय काम करता आणि रात्रीचं राखण करता. माझं कामाचे आणि त्याचे मिळून सगळे मिळून 1000 रुपये रोज तुमचा चालतो.
हा चालतंय.
महिन्याला 30,000 रुपये पडतो.
30,000 रुपये. हा बरोबर म्हणले.
बरोबर आहे. मग मला काय सांगायचंय, इथं खर्च आहे काय नाही, भाजीपाला आता मळ्यातलाच आहे आपल्या, माझ्याच मळ्यातला खाताय.
हा बरोबर म्हणले.
बरोबर आहे.
हा.
दूधही मी 1 लिटर लावलेलं आहे, गॅसही मीच आणतोय, सगळं तुम्हाला आहे इथं.
हा काही लागत नाही बाहेरचं, काहीच नाही.
नाही, किराणा ते लागतं ना.
हा फक्त किराणाच.
मी काय म्हणतो 30,000तली, पण अजून तुम्हाला पोरबाळ नाही. मग मला एक म्हणायचंय, 5,000 रुपये लय झाले तुम्हाला, आणि 25,000 रुपये जर तुमची जर दर महिन्याला जर वाचली, 25 10 250 आणि 25 दोन 50, 3 लाख रुपये वर्षाचे तुमचे शिल्लक राहतील.
नाही नाही. अहो तुम्हाला हा बरोबर म्हणले.
पण जरी शिल्लक राहिले ना, खर्चायचे नाही पैसे ते, कधी पण दुखणं आहे, भाणं आहे, काही आहे. हा, आणि नाहीतरी मग अशा आयुष्यभरच तुम्ही कष्ट करत राहता माहिती आहे का?
हा बरोबर म्हणले.
नुसतं काम करायचं.
आणि काय आहे माहितीये का, सगळ्यात महत्वाचा हा विषय आहे की त्यांच्याकडे नियोजन नाही.
हं. हं.
नुसते दारू पितात म्हणून नियोजन. आता तुमचं नियोजन आहे हाई, तुम्ही एवढं डोकं चालवता, सगळ्या गोष्टी असतात, म्हणून आज तुमचा बघा ना एवढा मोठा बंगला आज तुम्ही उभारलाय.
हं.
हा सगळ्यांचे कष्टच असतात ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, प्लॅनिंग लागतं, कुठल्याही गोष्टीला प्लॅनिंग लागतं.
बरोबर प्लॅनिंग लागत आहे.
बरोबर आहे की नाही? आता मला सांगा, अजून तुम्हाला मूलबाळ नाही, उद्या समजा आलं तर त्याच्या भविष्यासाठी तुम्ही करून ठेवायला नको का?
हम्म. तर त्याचं काय भविष्य,
मोठं झाल्यावर समजा पोरग असलं किंवा पोरगी, पोरग जरी असलं तेव्हा माझ्यासाठी काय कमवून ठेवलंय तुम्ही?
तेच म्हणते. बरोबर म्हणले.
आता तुम्हाला आहे 2 एकर शेती, पण ती माळ रानाची आहे. मग ती तरी डेव्हलप करताना काहीतरी करताना रे.
हा, ते तर आहे. काहीतरी करता बरोबर.
हम्म. त्याला जर लाईनवर आण. हा, असं आहे.
हा चालतंय.
कारण त्याला मी सांगितलं, मी पाहिलं होतं एकदा दोनदा पिलेलं, दोन मी तुला काही म्हणलोच नाही. तू एक काम कर, त्याला आहे ना संध्याकाळी दिवस मावळायच्या आत जेवायला घाल.
मी बरोबर तुम्ही सांगितलेलं ते सगळं हे करते.
हा, चालेल, घे चहा जा.
हा
त्याला दिला का चहा? चहा घेतला का?
पिले ते तिकडेच पिऊन आलेत.
हा पेलो ना.
असं का?
हा अयो ते कांद्याचं पडलं ना, करायचं काम तेच म्हणते.
जा मग तेवढं कांद्याचं हे काम करून घ्या. काय? हा, मग मी तेच म्हणतो, जा ना तेवढं कांद्याचं करून घ्या.
हा हा हा
लय काम करते बाई. हा
ते घेऊन जा घरी.
हा हा, ते घेऊन जातो, भाजीपाला नेतो.
ओ चला ना कांदे काढायला या लवकर.
हा, लय कामाचे.
चला ना टपा टपा,
कुठं जायचंय?
पाय उचलायचे जरा.
अय यार उपट ना. काय झालं गडे मग
काय चाललंय, करू राहिले ना काम.
एवढं हळूहळू
होय अहो तुम्हाला मी काय म्हणते, खरंच सरपंच साहेब किती चांगलं बोलत होते, त्यांच्याकडून शिकायसारखं लई काही आहे.
काय?
हा अहो मोठ्या माणसाकडून शिकायचं असतं.
हा
हे बघितलं का काय रान, हे बघितलं का मिरच्या तर बघितल्या काय या झाडाला मिरच्या आल्यात.
डबल पीक घेत,
हम्म
पाला कमी मिरच्या जास्त आहेत.
मग ते त्यांनी डोकं लावलंय तसं. हा काय सुपीक आहे, काय पीक आलंय असं भरभराट.
अरे डबल पीक घेतलंय कांद्यात हे ना, मिरच्या बी लावल्यात.
मग तेच तर म्हणते मी तुम्हाला.
तुझ्या डोक्यात उजेड पडू दे.
कोणाच्या माझ्या डोक्यात उजड तर तुमच्या डोक्यात पडायला पाहिजे का माझ्या डोक्यात पडायला पाहिजे, सांगा बरं.
हा
हम्म
मिरच्या जास्त कोण खात?
मिरच्या मी खाते का तुम्ही खाता?
मी कांदे खातो.
मिरच्या मी खाते. हे करा, आ करा, तुम्हाला तवर कळणार नाही.
काय
आ करा.
सरपंचाला तुम्ही लय आवडता. खा मिरची. असं निघत आहे का धूर कानातून निघतोय?
हम्म.
नाही निघत?
हम्म.
आ करा, आ करा. मिरची तोंडात धरली वाटतंय.
हम्म.
लय वा नाटक बाजिंदा नवरा आहे असा मा एक. करा काम आता.
हम्म.
होय हो.
हा?
अहो तेच तर ते. आणि तिकडं त्यांनी ते सोयाबीन लावलंय.
सगळं तांबटेच असेच वरंब्यावर.
हा, वरंब्यावर. मी तेच म्हणते, म्हणजे किती डोकालिटी आहे.
डबल पीक, डबल पीक.
मग
सोयाबीन त्यांचं काय काय माहितीये का?
हा.
कारले, सोयाबीन, तांबाटे त्या सोयाबीन मध्ये.
हा. हा, तेच. म्हणजे मला शिकिता का एवढा घमेला भर तोडून दिलाय त्यांना मी.
वांगे.
आणि वरून तोडून आता भाव किती आहे कशाला?
तोडायला ते.
टमाट्याला मरणाचा भाव आलाय.
हा. 100 रुपये किलो.
हम्म.
आणि आपल्याला एकात घ्यायची गरज पडत नाही, सरपंचाकडे आहे म्हणून.
शान आहे म्हणे बाता हानीत आहे.
कोण? अयो.
बाजूला बघितलं का? असं तुम्ही चार कोस जाऊन पडता. इकडे या.
अयो.
मी काय म्हणते ऐका.
हा.
डोकं चालवा. आपण सरपंचाकडून ना सल्ला घेऊ.
हा.
आणि आपली जी 2 एकर आहे ना, ती कशी करायची कशी नाही करायची शेती, ती त्यांच्याकडून शिकून घेऊ.
हा. हा.
हा, मग आपल्याला गरज पडन का?
नाही.
नाही ना. आपलं मस्त तिथं कष्ट करू. हा?
हा.
किती छान आपला संसार चालन.
ती 2 एकर करू.
हा.
आणि आपले आता बघून पुढं काहीतरी वाटचाल.
कशाची? काय? कशाची?
आपल्या दोघा तिसरं एखादं.
तुम्ही पण ना.
आयला लाजली बा. अय अरे कुठं पळती? अय अरे अय. लाजली लाजली.
ला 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 ला.
प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच मानती गद्दार मला, गद्दारी करून तूच मानती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
होय.
प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. बोला ना.
पाखरा
हा,
आजाद केलं तुला.
अहो ऐका ऐका ऐका, अमा नवरा आहे.
ह्यो कोण आहे हो? तुमचा नवरा या?
तुम्ही खाली बसा. मी
खुशाल तो गाणे
हा,
अहो अहो
म्हणतो त्याच्यापाशी बसली.
अरे असा कसा आहे?
अहो तसं नाही. अहो असं नका म्हणू भाऊ, मी भाऊ म्हणून राहिले त्यांना.
हा हा
हा.
त्यांचं कसं झालंय माहितीये का, त्यांचा थोडा जरा डोक्याला परिणाम झालाय. कमून माहितीये का, त्यांच्या एका पोरीवर लय प्रेम होतं.
हम्म.
गावातून स्टोरी ऐकली त्यांची.
पोरी नसन बाहेर असन.
हा, का बसा ना.
त्याच्या तोंडाकडे बघ.
तर तिचं लग्न झालं तर हे माणूस नुसतं गाणे म्हणित, कोणालाही बघितलं तर ना बेवफाईचे गाणे, असं आहे त्यांचं.
हम्म. हम्म. हम्म.
काय नाही, तुम्ही जा, मा नवरा येतो, तुम्ही जा घरी जा.
ताई म्हण, ताई येऊ का ताई?
बघू ना, बघू ना.
हा म्हण. नाही.
फुलं तोडा, सरपंचला घेऊन जायचंय.
हा.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, हो अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार नहीं लूट लिया घर यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का.
यार ने ही लूट लिया तेरे प्यार का, यार
अयो अयो अयो, अहो नका ना हाणू, अहो कमून हाणताय बाया, कमून हाणलं हो एवढं.
हा? नाही आला पाहिजे परत इकडं.
मला तर वाटतंय त्याला तर कोणीतरी ना त्याची जी गर्लफ्रेंड होती ना ती ना पळून घेऊन गेले वाटतंय.
हं. ते पळून घेऊन जाऊ नाही तिकडं मरू. मग त्याला का गावात दुसऱ्या पोरी बाया नाही का? तूच दिसते का गाणे म्हणायला?
तसं नाही, ते सगळीकडेच म्हणते तो, असं कमून म्हणताय?
दोनदा आला डबल
मग त्याच्या माय काय चुकी?
आला परत.
ओ प्रिया प्रिया क्यों भुला दिया, बेवफाया बेरहम, क्या कहूँ तुझे सनम, तूने दिल तोड़ा है, भूल क्या हुई ये बता जा. ओ प्रिया प्रिया क्यों भुला दिया प्रिया.
मैं नहीं तेरी प्रिया. हा ना चपलानी, हा ना, हा ना, अजून थोबाड तोंडाचं.
प्रिया प्रिया. तू म्हणती ना गावात त्याला दुसऱ्या बाया नाही हा
हा हो, आता कळलं खरं, ते मला बघूनच प्रिया प्रिया करीत होत.
मग आणि तू म्हणती नाही भोळं दिसतंय आणि असं दिसतंय आणि तसं दिसतंय.
अयो मला काय माहित हो, मला काय माहित, मला वाटलं वरूनच काळ आहे, मन पांढरा असन.
आतमध्ये त्याच्या डबल काळ आहे, डबल.
हा ना
हो प्रिया प्रिया म्हणतय, काय काय म्हणतय.
बया.
त्याच्यापाशी जात जाऊ नका आणि त्याला इकडे आपल्या वावरात येऊन देऊ नको परत.
हा
नाही त्या सरपंचाला नाव सांग, ते तीनदाच येतंय म्हणाव.
हा हा हा, फुलं तोडायचे तर चला इकडं, आणि वांगे तोडा, तिकडे दाखवा.
चल मग आता घरात. हो भाजीला
बाय मम्मी
आली बाय,
पेढा म्हणला.
मिळून बाय आली ना.
सारखं तोंड बंद करा ना तुमचं. <laughs> बरी आहे का?
बरी ना, बरी आहे.
हम्म
बरी आहे का
ती हाय बरी हाय. होय मम्मी, सांगितलं नाही काय नाही, अचानक आली.
हा, म्हणलं अचानक यावं आणि तुला सरप्राईज द्यावा, त्याच्यामुळे आईला म्हणलं चल ये दीदीला भेटून आपण.
पण हा मम्मी, पण आता तवा आम्ही आमच्या घरी होतो, आता इथं एवढं हे घर सांभाळू राहिलो लोकांचं, तर म्हणून मग
सासूबाई? बंगला बांधला, बंगल्यात काम चालू केलंय.
अगं बाई, तुमचं आहे वय जावई?
आपल्या बापाचाच आहे त्यो बांगला.
बडे बडे बाता मार ना, बडे बडे बाता मार ना.
मम्मी मा आईला बडा बडा माता मारू का?
जावायचं वजन थोडं वाढव ना, वाढव ना.
इकडं या, जास्त ना फन फन करू नका, समजलं?
तुम्ही भांडण नका करू बरं.
थोडं वजन वाढेल ना माझं. आता किती आहे?
काही वजन नाही वाढायचं.
60 आहे, होईन ना 65. थांब ना थोडं बोल ना.
गबसा.
अगं मम्मी, तुला मी सगळं सांगन निवांत. हे बघ, वांगेच तोडीत होते मस्त आता तुझ्यासाठी ना.
हे सगळा बाग आपला सासूबाई वांग्याचा.
हा वय.
हम्म.
अगो बाई, काय करत होती? वांगे तोडत होती?
हा, वांगे तोडते. बर चल, तुझ्यासाठी मस्त पैकी भरीत करते. ये इकडं ये. हे कांदे बघा, ओले कांदे, बरं झालं तोडलेत.
होय का तिथे?
अगो बाई, लय भारी, मला लय आवडत बघ त्याची पात.
तिथे राहती कुठं मग तू आता?
हा, तेच तर.
पलीकड बंगल्याच्या.
अगं काय सांगते आता.
सांग ना, सांग ना, बंगल्याच्या पलीकड बंगला आहे म्हणून.
कोणता बंगला होय?
अहो
अगं काय नाही बाई, दाखवते तुला. चल.
उगाच आहे ना, फेका फाकी करू नका, आम्ही राहायला आलो इथं.
चल बरं.
तुला कशाला फेकू मी? तू का फेकायला आली का?
त्या झालं का सुरू?
तीच म्हणली फेकाफेकी करू नका.
अहो तोंडाची फेका फेकी करू नका म्हणते मी.
कुठे
तुमचं तोंड
हा होय,
आहे घर दाखवा.
बंद करा. चव तर घातली मारणा मातीची, तरी अजून चव घालायची का?
बरोबर.
हा, कुठं आता?
चल माझ्या संग चल
मा संग म्हणजे काय? कुठून येऊ मी? हो बाजूला.
इकडून रोड आहे का? इकडून आहे, चल.
चल.
ते बघितला काय? मला घेऊन का म्हणून आल्यावर मी जातो ना तिकडून घालून.
असं आहे,
बघितलं
बाई
बाई पडले बाई जावई बाप्पू.
का?
हाय.
पिऊन आलते ना सकाळी, पिऊन आलते ना.
मिळून बाय हातला पडशील
हम्म.
उठव यांना.
हळू.
दर्ग आहे हे, दर्ग मेल.
आणि इकडं का
चव जायचे धंदे हात धरा. तुमच्याकडे कोणी पाहुणे यावा आणि तुम्ही चव घालावा.
धर तिकडून. असे कसे पडले पाय घसरून?
शिबाई, काय कपडे केले तर.
मी जरा गावातून जाऊन येऊ का?
कशाला गावात जायचंय? हा, बस करायचं, जायचं नाही.
आता ही मेवणी बहीण सासूबाई थोडं आणतो ना त्यांना पावशेर एक.
हा, आणू ते संध्याकाळी आणता येईल. मला माहिती तुम्ही दुसरीकडे हाणून येता.
नाही नाही, तू कशाला गावात?
मी जाते, मी जाईन. काही गरज नाही, चला.
आलो असतो दिन 200.
चला हो, जाऊ पटकीशीन काहीतरी आणा.
तारा गेला.
बसायला आणतो, बसायला.
इथे टाका अलीकडं.
बाई.
धर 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 तिकून.
बस मम्मी. हो, पाणी आणा जा घरातून.
पाणी आणू का?
बस मम्मी. आई ग, अयो, अख्खा दिवस बाई काम करू करून आज लई कांदे काढलेत, सगळी पात ना पात अख्ख लावली मोठी.
मेवणी बाई पाणी घ्या.
तर मम्मी.
मी काय म्हणते,
नको पाणी.
हा
जा ना चहा ठेवा. मम्मी ना मी बोलतो थोडस.
चहा आता हे चहा थोडा टाइम आहे.
हा जा, तेवढं तर करत जा. 200 रुपये देते मग, जा.
हा होय,
हा जा.
जाऊ का? हिला नेऊ का चहा बनायला?
जा तुम्ही.
चहा बनायला जोडीदार,
जा म्हणला ना. लई लई तुमचं तोंड चालत आहे हं?
चहा बनायला जोडीदार नेऊ का?
काय नाही, काय नाही, तुम्ही जावा.
हा चल, तुम्ही जावा.
तुम्ही तुम्ही
एकटा होय.
मग पाणी पिली का?
हे नको पाणी मला.
बाई तिथे लय तुझे दिवस खराब चाललेत ग.
आणि हे घर आहे वय.
बाई.
अगं मी तुला फोनवर सगळं काय नाही सांगितलं बाई. हाय ते बरं आहे.
आम्हाला माहित नव्हतं म्हणून आम्ही आलो. आम्हाला वाटलं चांगलं चाललं असेल, त्याच्यामुळे आम्ही बी आलो. आम्हाला काय माहित.
कसलं काय तुम्हाला टेन्शन नाही व्हावा म्हणून मी काय नाही सांगितलं.
काय परिस्थिती आहे ग पुरी तुझी अशी, असं घर दार पाहून दिलं मी तुला, हे नवरा हे असा आ? मला
जाऊ दे आता, नको टेन्शन घेऊ. बघ मम्मी, म्हणून मी तुला सांगत नव्हते. आता तू का म्हणून रडती? हा, म्हणून मी तुला सांगत नव्हते बाई.
तो मला वाईट,
हाय ते बरं आहे, आता पदरात पडलंय कस तरी.
साखर संपली.
बघितलं का कसे दिवस आले आपले बी दिवस.
जाऊ द्या, तुम्ही बी नाही चहाची सवय तुम्हाला जास्त तलप नाही ना.
नका ठेवू.
हा.
थोडं तरी जनाची नाही तर मनाची ठेवा.
मला नव्हतं माहित जावई माझ्या पुरी एवढे वाईट दिवस येते तुमच्यामुळं.
काय वाईट आता एवढा मोठा 5 मजली बंगल्याच काम चालू आहे, काय अजून वाईट आहे?
पुरीचं वाटोळं केलं मी तुम्हाला दिलं.
अव्वा, हे बघा इथं एवढं कांदेन वांगेन एवढं
बस,
तुमचं नाही ते सरपंचाच आहे.
कोणताच आहे वय.
तोंड बंद करा.
हा
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ तू, सगळं बरं होईल. काय
तो कॉलेज चालू आहे ना, नको टेन्शन घेऊ, सगळं बरं होईल.
एक काम कर मम्मी, तुम्हाला एक काम करा, तुम्हाला सुधरायचं का नाही सुधरायचं काय
मम्मी गप ना तू.
हा
तिला 10 वेळेस विचारताय. मी एक काम करते, तिकडं सगळं चुलीत गेलं.
नाही नाही आता काय नाही विचार.
मी नाही नाही मी काय करते, मी पण माझी पिशवी भरून आणते.
नाही नाही नको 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 नको, बस बस बस, नको नको, नाही नाही
मला पण जायचं इथून, मी जाते.
माझ्या लेकराला मी घेऊन
हा येऊ
हा,
जाणार
द्या तिला.
नाही नाही.
आहे, माझ्या लेकरावर मी असे दिवस नाही करणार.
अरे दादू का आपल्या बंगल्याला प्लास्टर करायचंय, कलर द्यायचा, फरची बसायची, अर्ध पेमेंट तसंच राहील ना आपलं त्यांच्याकडे.
तुम्हाला लाज वाटते का?
हा
तोंड बंद करा ना.
ते पेमेंट तुम्हीच घ्या, आम्ही चाललो तिला घेऊन.
हा बंद करायला सांगितलं. हा बोल.
मम्मी, मी माझी पिशवी घेऊन आले. आता मी काय इथं थांबणार नाही बाई, मरू तिकडं. खरं सांगते अगं, कंटाळा आलाय ग, कंटाळा आलाय.
काय असं येड्याने करतो माझ्या पोराला जावई तुम्ही.
किती किती अजून मी हे सहन करायचं ना, मला सांगत आहे अगं, मला सहनच व्हाय नाही बाई आज.
घेऊन जाईन मी तुला, इथं नाही ठेवणार आहे म्हशी, घेऊन जाईन, घेऊन जाईन तुला.
आज वाटत हा दिवस आलाय, आता तरी दुसरा दिवस चांगला आहे. आज तरी हा माणूस सुधरण, उद्या तरी सुधरण.
एक बार
पण अगं लई प्रयत्न करून बघितले बाई, हा माणूस एक नंबरचा रगील आहे, एक नंबरचा रगील.
तू पोटात नाही जड, तू पोटात नाही जड झाली आणि ताटात जड होणार आहे का मला तू?
मी तुला तेच सांगत, काय कळत नाही. असं वाटत कशाला संसाराचं वाटोळं करू.
दिदे गप ना.
हा, पण आता किती सहन करायचं? हा, मला नाही सहन होत. मी तुझ्यासोबत येत असते.
अहो लाज आहे का तुम्हाला? बघ ना तुम्ही.
बस, मी पिशवी घेऊन येले मी.
ये लवकर पिशी भरून घेऊन. लेकराचं माझ्या वाटोळ झालं, लेकराचं सोन्यासारख्या लेकराचं वाटोळ केलं बाई मी हाताने.
बस मम्मी, रडू नको आता, बस झालं बाई रडायचं.
काय लेकरावर दिवस आले माझ्या.
माझ्या डोक्याच्या वरून पाणी गेलंय, आता मी नाही राहत. चला चला.
माई पिशवी द्या, माई पिशवी द्या, सांगा तुम्हाला. नाटक करू नका आता. माई पिशवी द्या. नको, तुम्ही सुधरायचे नाही.
नको
नाही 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 नाही,
तुम्ही सुधरायचे नाही.
नको जाऊ.
तुमच्या पाशी ठेवायची लायकीची नाही.
नाही ऐक, मी आजपासून आहे ना दारू पिणार नाही, कामाचे काम करीन, जाऊ नको.
नाही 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 नाही.
हे मला काही बोलूच नका, हे बोलूच नका तुम्ही.
खरं सांगतो मी, खरं सांगतो मी.
हा.
काय आरडाओरडा चाललाय?
हा? हे सासूबाई मेवणी बाई आल्यात.
माझे मम्मी ते आले.
हा बर, मग
पहा ना सरपंच, काही लेकराची माझी अवस्था, घरात साखर नाही, माझ्या चहा करायचा. आम्ही आत्ताच आलो आणि अशी लेकराची परिस्थिती पाहून मी वाटोळ केलं हो सरपंच.
अरे पण मी पैसे दिले होते ना काल किराण्याला पैसे.
हे सगळं दारू मध्ये उडून आले तर मित्रांसोबत जाते तर त्यांच्या पार्ट्या करीत येत,
हा
मग मग मी तुला तेच सांगत होतो की बा इथून पुढं पैसा सांभाळून राहा, पैसा पाळून राहा.
त्यांना पाजित येत.
हा कालचे केले खर्च, जाऊ दे, केले ते केले. 2 एकर शेती ती डेव्हलप करायची, नंतर मी माझ्या हाताने डेव्हलप करून देईन. काही दिवस काम करा.
अहो आज त्यांना समजवलं, दुपारी सांगितलं समजून, म्हणलं आपण सरपंच साहेबाला विचारू सगळं, त्यांच्याकडून आपण सहकार्य घेऊ.
हा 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 हा
2 एकर आपली हाई तेवढी चांगली करू, पण हे माणूस नाही सुधरत.
असं ना,
हा लई काय बोलू आता मी
हे ना तिला अजिबात न्यायचं नाही. हिचा प्रपंच मी सुधारवणार आहे. अजिबात काळजी नाही करायची, कुठं जायचं नाही, न्यायचं नाही.
सरपंच, मी एक दोन दिवस देता पैसे, नंतर तर लेकरालाच पाहावं लागेल ना माझ्या लेकरालाच आहे ना माझ्या.
हा कायमच देणार आहे मी. घरच्यासारखं सांभाळतो असं माझे बाकीच्या कामगारांना कसं सांभाळतो?
हा,
होय, कसं सांभाळतो? हा ते 1000 रुपये. आणि याचं काय करायचं माहितीये का?
तिच्याकडे द्या आता, तिच्याकडे.
हा नाही, तुझ्याकडे काही पैसे बिशे नाही इथून पुढं अजिबात रुपये देणार नाही. तू स्वतः जायचं किराणा दुकानात, सगळं भाजीपाला इथं. हा ते 1000 रुपये.
त्यांना आधी ते नाही सुधारणार, मला नाही वाटत ते सुधरते म्हणून.
तुम्ही दिलेले पैसे पण
हा
ए तू सुधारणार आहे की नाही?
सरपंच पुरणार नाही.
आजपासून बंद.
नाही ते बघ, चालली तुझी बायको आणि हाताने तुकडे मोडून काय.
नाही नाही, इथून पुढं कामा बिमाचे पैसे सगळे तिच्याकडे द्या, माझ्याकडे काहीच देत जाऊ नका.
हा तुम्हाला सांगते, लोकांना बायका भेटत नाही, म्हातारे झाले, यांना सोन्यासारखी बायको भेटली ती सांभाळता येत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, खरं आहे अगदी.
नाही आता नाही त्यांना सरपंच, सेम नाही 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 आता नाही नाही.
तुला दारू बिरू अजिबात आणि इथं चालणार नाही बरं का आता अजिबात. आलं का लक्षात?
हा हा,
आणि धरी घे, जाऊ दे. आणि ते तुम्ही आजच्या आलेत ना, आजच्या दिवस राहा बरं का. मी माझ्या घरून डबा बिबा आणून देतो. हा गोड धोड दिवाळीचं. आणि काही नाही, इथं राहा, तिथं ते आपल्या बंगल्याच्या पोर्चमध्ये तिथं आराम करा. धर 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 धर, साखर चहा पावडर ते आणा.
तिच्याकडे द्या, हा माझ्याकडे नको.
अजूनही लागलेत कधी मला पैसे मागायचे. आणि कधी काय तुम्हाला कमी केलंय होय मला सांगा बरं? पैसेच कमी केलं?
कधीच नाही केलं.
हा माझा उलट विचार चांगले आहेत.
उलट मम्मीला सांगत असते मी फोनवर, सरपंच साहेब लय चांगले आहेत म्हणून.
माझे उलट विचार असे आहेत की त्यांना सांगितलंय 600 रुपये रोज आणि 400, 1000 रुपये महिना, म्हणजे 1000 रुपये रोज पडतो, 30,000 रुपये महिना पडेल.
1000 रुपये रोज.
हा 5,000 रुपये खर्च होईल फक्त, कारण इथं भाजीपाला आहे घरचाच.
सरपंच, मला लोक सांगत होते, मला खोटं वाटत होतं, पण प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिलं हो लेकराचं माझ्या.
काय नाही काय नाही, कसं असतं माहितीये का, परिस्थिती सुधारायला वेळ नाही लागत, अजिबात वेळ नाही लागत.
नाही आता नाही, आजपासून बंद.
तुमची परिस्थिती, तुम्हाला घरची 2 एकर शेती मी डेव्हलप करून देतो माझ्यासारखी, अशी आंतरपिकं ते घेऊन. आलं का लक्षात? माझ्यावर विश्वास ठेवा. आजच्या दिवस राहू दे, आजच्या दिवस माझ्या घरून डबे आणतो. बाबड्या इकडे चल लवकर.
Yes sir.
ती छत्री काय केली?
छत्री तिथं ठेवली आता.
हा, हे झालं नाही का?
दिवस गेला म्हणून दिवस मावळला.
दिवस गेलाय. ठीक आहे, आज आहे ना मी घरी फोन करून सांगतो, पुरणपोळ्याचं जेवण बर का, लाडू करंज्या सगळं भरून आणायचं.
हा. हो हा. हा. हा ठीक.
हा, आणि इथं आणि पोर्च मध्ये ते वरच्या मजल्यावर चार गाद्या आहेत का, त्या खाली टाक यांना.
हा.
आलं का लक्षात?
लगेच लगेच. हा हा.
हा, हे बघायचं तू काम. हा, आणि जा ती छत्री बरोबर ठेवत, ती नसली का मला इकडे.
चालेल चालेल. हा हा. बर. हो.
आणि ते तुला सांगितलं होतं ना, ते काय म्हणायचं?
हा. Yes sir.
हा म्हण.
Yes sir.
Yes sir नाही, दुसरं
प्रेमावर वरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, प्रेमावर वरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच मानती गद्दार मला, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
थोडं हसा, काय होतं, रडू नका, असं जाऊ द्या. हा, वा वा वा. आहे का, तुम्ही हसायला लागले की नाही? असं आनंदी राहायचं कधी पण, अजिबात दुःख दुःख नाही राहायचं. चेहरा नीट करा.
सरपंच तुम्हीच आहे माझ्या लेकरासाठी जावईसाठी.
हा, मग असं चेहरा का चेहरा नाही करायचा. मला कोणी असं हा दुःख जाणवत नाही, मी आहे ना घरच्या सारखा, काही काळजी नाही करायचं.
हस ना मम्मी, आता हस ना.
आणि तू काठी कशाला घेतली?
हे असं मला ते गायावाळ्याचं ध्यान झालं.
हा ठीक आहे, जा आतमध्ये ठेवून पिशवी आणि चला तिकडे पोर्च मध्ये बसा.
जाती पिशवी ठेवा आता घरात.
तिकडे रे, या तिथं बसा तिथे
चला.
चल मम्मी.
2 मिनिटं. ये. चल लवकर.